मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यात माढा मतदारसंघामध्ये एकूण 4 विधानसभा मतदारसंघ येतात. माळशिरस, माढा, करमाळा, सांगोला आणि फलटण. त्या 254 माळशिरस मतदारसंघामध्ये शरदचंद्र पवार साहेब गटाकडून उत्तमराव जानकर यांच्या विरोधात राम सातपुते अशी लढत होती. या लढतीमध्ये राम सातपुते यांना 1,08,566 मते मिळाली. या मतदारसंघामध्ये प्रामुख्याने मोहिते पाटील गटाचा इम्पॅक्ट झालेला पाहायला मिळाला. या इम्पॅक्टमुळे आदरणीय उत्तमराव जानकर यांना 13,147 मतांनी विजय झालेला पाहायला मिळाला. तसेच सांगोला मतदारसंघामध्ये बाबासाहेब देशमुख आणि शहाजीबापू पाटील ही लढत होती. या लढतीमध्ये या दोघांची लढत नव्हती, तिघांची लढत होती. त्या तिघांमध्ये दीपक आबा साळुंके यांना महाविकास आघाडीमधून तिकीट पाहायला मिळाले. त्यासाठी दीपक आबांसाठी महाविकास आघाडी शिवसेनेचे प्रमुख नेते संजय राऊत यांनी सभा घेतली होती. त्यामध्ये बाबासाहेब देशमुख यांचा तब्बल 25,386 इतक्या मताधिक्याने विजय झाला. तसेच माढा मतदारसंघामध्ये 30 वर्षांचा सत्ता पालट करून अभिजित पाटील यांचा विजय झाला.